जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे.
PCET Infinity.
PCET Infinity.
PCET
Infinity. PCET Infinity.
Infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित infinity community radio 90.4 FMवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य केदार अभ्यंकर. गीत तेजस्वी गतिशील संघटन. निवेदन ज्येष्ठ अभिनेते आणि वक्ते राहुल सोलापूरकर. गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयाचे कलाकार. ऐकूया पद्य तेजस्वी गतिशील संघटन. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
रसिक श्रोते हो नमस्कार. वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक आपणा सर्वांचं स्वागत. आजचं पद्य आहे तेजस्वी गतिशील संघटन. या तिन्ही शब्दांचा एक स्वतंत्र अर्थ आहे आणि तीन एकत्र आल्यानंतर त्याच्या मेळातनं निर्माण होणारा अर्थ थोडा वेगळा आहे असं म्हटलं पाहिजे. संघटन अनेक प्रकारचं असतं. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की नुसतं संघटन असणं याला किंमत नसून ते गतिशील असणं याची किंमत जास्त मोठी असते. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की त्याला झळाळी असणं आवश्यक असतं. याचाच अर्थ संघटनेच्या कार्याला झळाळी असणं आवश्यक असतं. त्यामुळे ज्या समस्या संघटन केल्यानंतर दूर होऊ शकतात चांगल्या संघटनांनी, त्या समस्या दूर करण्यासाठी काय करावं हे या पद्यामध्ये सांगण्यात आलंय. आणि त्यामुळे त्यांनी असं म्हटलंय की या सर्व महत्त्वाच्या ज्या समाजासमोरच्या सहा समस्या आहेत, या सहा समस्या दूर करण्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे संघटन. आणि त्यामुळे म्हणताना त्यांनी सुरुवातीलाच असं म्हणलंय, सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर.
तेजस्वी गतिशील संघटन सर्व दूर फलदायी सत्वर. या ध्रुवपदातच त्यांनी पुढच्या सगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत असं म्हणावंसं वाटलंय. एक गंमत अशी आहे की पतंजली सूत्र ज्यांनी कोणी वाचलं असेल त्यांना माहिती असेल की पतंजलीनी सामान्य माणसासाठी 6 क्लेश लिहिलेले आहेत. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश आणि हे पाचही क्लेश एकत्र येतात त्यातून निर्माण होणारा सहावा. या साही क्लेशांचा आणि आपल्याकडं असलेल्या काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर म्हणजेच माया या सगळ्या षड्रिपूंचा संबंध किती जवळचा आहे बघा. आणि म्हणूनच कदाचित एक महत्त्वाचा फरक गतिशील संघटनेमधला सातत्याने सांगितला जातो. कारण संघटना म्हणजे काय शेवटी? प्राण्यांचा असतो तो कळप आणि माणसांचा असतो तो समाज. आणि मग समाजाला पुढे नेण्यासाठी काही विहित कार्य करण्यासाठी एक विचार घेऊन एकत्र लोक येतात, ते होतं संघटन. पण असं संघटन निर्माण होत असताना इतर धर्मांचा विचार केला तर लक्षात येतं हिंदू धर्माचं वैशिष्ट्य थोडं वेगळं आहे. ते असं आहे, इतर धर्म हे आचार पद्धतीवर अवलंबून आहेत आणि हिंदू धर्म हा विचार पद्धतीवर अवलंबून आहे. त्यामुळे बहुतेक सगळ्या ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की बाबा अशाच विशिष्ट पद्धतीने आपण नमस्कार करावा किंवा देवाच्या समोर कशा पद्धतीने झुकावं, कशा पद्धतीने आपण देवासमोर वावरावं, इथपासनं सगळ्याचे नियम इतर धर्मांमध्ये आपल्याला जगण्याविषयी दिसतात आणि म्हणून ते आचार पद्धतीत जातात. हिंदू धर्माचं बरोबर उलट आहे. या एकाच धर्मामध्ये 18 पगड जातींमध्ये वावरणारी माणसं, प्रचंड मोठा समाज, लाखो लोक आपल्या आपल्या पद्धतीने करणारी आराधना, एकच आरती वेगवेगळ्या चालीमध्ये सुद्धा म्हणतो आपण. आणि त्याचं कारणच असं आहे की धर्म भुसभुशीत नाहीये, विश्विशीतही नाहीये, त्याची विचारवीण घट्ट आहे. फक्त प्रश्न असा आहे की तो कोणी एका माणसाने स्थापलेला किंवा निर्मिलेला नाही. आणि म्हणून नीट विचार केला तर हिंदू हा धर्म नसून ही जगण्याची पद्धत आहे असं म्हटलं जातं. आणि मग जगण्याची पद्धत जेव्हा निर्माण होते, तिला जेव्हा कोणी नियमांमध्ये बद्ध करत नाही, तेव्हा ती आपोआपच समाजामधनं खऱ्या अर्थाने उद्धृत होते असं म्हटलं जातं. आणि समाजामधनं उद्धृत होणारी गोष्ट यालाच आपण विचार असं म्हणतो. आणि म्हणून आपला हिंदू हा विचार पद्धतीवर जगणार आहे असं आपण सातत्याने म्हणत असतो.
विनोबा भाव्यांनी हिंदू या शब्दाची फार सुंदर व्याख्या केली आहे. आपलं मूळच त्याच्यामध्ये आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. विनोबा असं म्हणतात, हिंसेने दुखावतो तो हिंदू. ही किती सोपी आणि सुंदर व्याख्या आहे. हिंसेने दुखावतो तो हिंदू, याचा अर्थ अहिंसा ही मुळातच आपल्या विचार पद्धतीत आहे. याचा अर्थ असा नाही की एखाद्याने माझ्यावरती विनाकारण आक्रमण जर केलं असेल तर मी प्रतिकार करायचा नाही. प्रतिकार करणं ही सहज प्रवृत्ती, पण आपण उठून दुसऱ्यावरती अन्याय करायला जायचं नाही, याच्यामध्ये अहिंसेचा विचार असतो असं वाटतं. आणि म्हणून बघाल तर लक्षात येईल, वर्षानुवर्ष आपल्या भारतभूवर, आपल्या मातृभूमीवर अनेकांनी आक्रमण केली. शक आले, हूण आले, ग्रीक आले, त्यानंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या मुघल सम्राट आले, नंतरच्या काळामध्ये इंग्रज आले. सगळेजणांनी इथे येऊन आपली आपली विचार पद्धती आपल्यावर थोपण्याचा प्रयत्न केला, पण ती फक्त आचार पद्धती आहे हे लक्षात आल्यामुळे असेल, आपली विचार पद्धती टिकून राहिली, आजही तशीच राहिली. अगदी फाळणीच्या वेळेला पाकिस्तानला गेलेला इक्बाल सुद्धा म्हणला नाही का, रूस गया, इम्र गया, ग्रीक गया, कुछ तो है मिट्टी में की हस्ती मिट्टी नहीं हमारी. याचा अर्थच तो आहे की विचार पद्धती मिटवता येत नाही. आचार पद्धतीत एक वेळ तुम्ही धाक दपटशाने बदल कराल, पण विचार पद्धती कधीही बदलता येत नाही. आणि ही विचार पद्धती का बदलत नाही, तर त्याच्या मागं असतं वैचारिक संघटन. आणि ते वैचारिक संघटन मुळातच आपलं तेजस्वी होतं, जे कदाचित काही इतर नंतर आलेल्या या सगळ्या बाहेरच्या आक्रमणांमुळे थोडंफार झाकोळलं गेलं असेल, पण ते झाकोळले पण दूर केल्यानंतर जसं विझत चाललेल्या निखाऱ्यावरती फुंकर मारली आणि राख त्याच्यावरची उडली की लक्ष होतं की आतमध्ये धगधगतोय अग्नी, तसं ते आपलं संघटन विचारांचं हे तेजस्वी आहे हे दिसून येतं असं म्हणावंसं वाटतं. आणि म्हणूनच असेल कदाचित हे संघटन ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तिथं कशा पद्धतीने वापरावं याचा विचार तेजस्वी गतिशील संघटन या पद्यामध्ये आपल्याला केलेला दिसतो. उद्यम व्हावे यंत्रज्ञाने, शास्त्रशोध फलदायी व्हावे, भरभरून उत्पादन व्हावे, त्यासाठी जन जुळून यावे, संघटने विण होणे नाही, समजून घेऊ चला खरोखर. आता याच्यामध्ये उद्योगाचा विचार आहे. याचाच अर्थ असा आहे की फक्त मी मालक आहे म्हणून इतरांची पिळवणूक करत काम करत राहणार आणि माझा फायदा बघणार, असं जर एखादा कारखानदार, एखादा उत्पादक विचार करायला लागला तर कामगार त्याच्याबरोबर राहतील का? याचाच अर्थ असा आहे की दोघांनीही समन्वयाने जर हे सगळं केलं तर उत्पादनही भरभरून होऊ शकतं. नवीन जे जे काही तंत्र आणि नवीन जे काही शास्त्रशुद्ध शोध लागतायत त्याचा वापर त्याच्यामध्ये करणं याचा विचार होऊ शकतो आणि मगच ते फलदायी होऊ शकतं. साधा विचार करा, कम्प्युटरची निर्मिती काही आपल्याकडे झालेली नाही, पण विज्ञानामध्ये कम्प्युटरची निर्मिती झाल्यानंतर सुरुवातीला त्याला प्रचंड विरोध झाला. कारण एक कम्प्युटर जर 10 माणसांचं काम करणार असेल तर 10 हात हे पुढच्या काळामध्ये त्यातले 9 हात हे कामाविन राहणार असा विचार त्यावेळेला होता. पण आज परिस्थिती अशी आहे की युरोप अमेरिकेपासनं की जिथनं हे कम्प्युटरचं आक्रमण विज्ञानवादी दृष्टिकोनातनं आपल्याकडं आलं ते सर्व लोक आपल्या भारतभुजा लोकांवर अवलंबून आहेत. कारण आपण त्यातलं ज्ञान समजून घेऊन त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध होऊन स्वतःला प्रगत केलं आणि त्यामुळे आज त्या लोकांना आपली मदत घ्यावीशी वाटते. थोडक्यात काय, तर आपल्याकडं ज्यावेळेला ह्या विषयाचं ज्ञान देण्याचं संघटन निर्माण झालं आणि ते एका शास्त्रशुद्ध विचारांनी पुढे जायला लागलं, त्यानंतर विद्यार्थी तयार झाले आणि आज तेच विद्यार्थी अगदी नासापासनं सर्वत्र काम करताना दिसतात. हे एका वेगळ्या अर्थी ज्ञानशाखेच्या संघटनेशिवाय शक्य नव्हतं असं म्हणावंसं वाटतं. हीच गोष्ट शेतकऱ्यांच्या बाबतीतही आहे. आज कॉर्पोरेट शेती नावाचा शब्द आपण सातत्याने ऐकतो, म्हणजे काय हो? एक साधी गंमत सांगतो. मध्यंतरी आम्ही आता जे काही ड्रोनचे कॅमेरे आलेत त्याच्यामधनं महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यातल्या एका भागाची साधी पाहणी केली. पाहणी एवढ्यासाठी करत होतो की कॉर्पोरेट शेती एकत्र करायची असेल यंत्रसामुग्रीनी, कारण आता शेतमजूर मिळणं हा एक कष्टाचा भाग झालेला आहे आणि छोट्या छोट्या शेतकऱ्यांना परवडत नाही. तर लक्षात असं आलं की कदाचित म्हणजे मी शेतकरी नाही, पण माझ्या समजा खापर पंजोबांची शेती होती 150-200 एकर. मग खापर पंजोबांना झालेली मुलं, त्यांच्या मुलांना झालेली मुलं, त्यांच्या मुलांना झालेली मुलं, असं करत पाचव्या पिढीपर्यंत येईपर्यंत त्या शेतीचे तुकडे होत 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 इतके तुकडे झाले की आता माझी एकूण शेती जी काही खापर पंजोबांच्या नावावरती होती तिचा विचार केला तर त्यातली निम्मी शेती ही फक्त बांधांमध्येच गेलेली दिसते. थोडक्यात काय, तर तेवढ्या जमिनीचा वापरच होत नाहीये. अशा वेळेला जर सगळे एकत्र आले तर साहजिकच आहे 100 एकर असं आपण समजा म्हणलं तर त्यातली जवळजवळ 40 ते 50 एकर जर बांधातच गेली असेल तर तेवढं उत्पादन कमी झालं. जर सगळे लोक एकत्र आले तर साहजिकच ती शेतीची जमीन जी बांधात गेली आहे ती पुन्हा शेतीत पुनरावर्तित होते आणि उत्पादन अर्थातच 50 एकरांनी वाढलं तर त्याचा फायदा सर्व कुटुंबांना, पर्यायानी समाजाला, पर्यायानी वंचित आणि ज्याच्यापर्यंत पोचायचे त्या घटकाला सुद्धा मिळतो. हा त्यातला महत्त्वाचा भाग आणि हे प्रत्येक ठिकाणी आहे असं म्हणावंसं वाटतं. आणि म्हणूनच आपल्या हिंदूपणात ते सूत्र सामावलेलं आहे असं या पद्यामध्ये म्हटलं जातं.
आत्ता त्याच्यामधलं एक जे कडवं आहे ते तर किती योग्य आहे अगदी आत्ता काळाला धरून असं म्हणावंसं वाटतं. भारतभूचे कसे प्रशासन, परराष्ट्रांशी कैसे बंधन, कसे जागतिक संस्था चालन, कसे न्याय संस्था संचालन, या सर्वास्तव हवे संघटन, दूरदृष्टीचे आणि उच्चतर. अगदी आत्ता घडलेला विषय आहे, कदाचित आपण पद्य ऐकाल तोपर्यंत आपल्या थोडाफार विस्मरणात जाईल, पण मालदीवसारख्या एका परराष्ट्राने आपल्या राष्ट्राचा आणि आपल्या पंतप्रधानांचा अपमान केल्यानंतर जे मालदीव्ज हे पूर्णपणे पर्यटनावरती अवलंबून आहे, तर त्या मालदीव्जमधला दिवा मालवण्याचंच काम आत्ता आपल्याकडे सुरू झालं असं म्हटलं पाहिजे ना. याचं कारण आपला अपमान, आपल्या राष्ट्राचा अपमान सहन न झाल्यामुळे अगदी वेगवेगळ्या टूर्स आणि ट्रॅव्हल्स की ज्यांचा पैसा हा त्यांच्या त्या व्यवसायावर अवलंबून आहे, अशा लोकांनी सुद्धा आत्ता मालदीव्सची फ्लाईटसुद्धा रद्द केली, तिथल्या सगळ्या टूर्स रद्द केल्या. यामागचं खरं कारण एकच होतं, शेवटी आमचं राष्ट्र महत्त्वाचं, आमचे पंतप्रधानांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि आता मालदीव्सच्या लक्षात येईल, दर महिन्याला साधारणतः 1 ते 1.5 लाख पर्यटक भारतातनं जातात आणि त्या पर्यटनावरतीच त्यांचा सगळा उद्योगधंदा अवलंबून आहे. तो जर ठप्प झाला तर त्यांचं आर्थिक चलनवलन आणि इतर गोष्टी किती धोक्यात येऊ शकतात याची जाणीव त्यांना आत्ता झाली आहे. आणि तरीही भारतातलं हे लोण आता संपत नाहीये की नाही, आम्ही आमची माणसं आणि आमच्या या सगळ्या टूर्स इथून पुढं मालदीव्जला नेणार नाही. साध्या मुंबईमधनं जाणाऱ्या लोकांची संख्या दर महिन्याची 12 ते 15 हजार आहे. विचार करून बघा, एवढी माणसं जातात तेव्हा केवढं आर्थिक चलनवलन होत असेल. आता हा निर्णय सर्वांनी मिळून घेतला. तो कसा घेतला हो? तर संघटना एकत्र आली, थोडक्यात विचार एकत्र आला की हे आम्ही मान्य करणार नाही, आणि त्यातून हे निर्माण झालं. त्यामुळे परराष्ट्रांशी कैसे बंधन आणि कसं प्रशासन असावं याचं एक वेगळं उदाहरण इथे आहे असं आपण म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून म्हणेन मी शेवटच्या कडव्यामध्ये या पद्यात जे म्हटलेलं आहे, भारतभू स्वातंत्र्य संगरी कोण कालचे होते रिपुजन, कोण आजचे आणि उद्याचे, कसे सैन्य दल करण्या रक्षण, या सर्वांशी कशी बांधणी अवलंबून असते कोणावर. कोणावर म्हणजे काय, आपल्यावरच. ज्या वेळेला आपण कुठलेही उत्सव सण साजरे करत असतो तेव्हा उणे 40 डिग्रीमध्ये तिकडं हिमालयामध्ये रक्षण करणाऱ्या सैनिकासाठी सुद्धा जर दिवाळीत आपला एक दिवा तेवत असेल तर ह्याचा अर्थ आपलं संघटन वैचारिकदृष्ट्या मजबूत आहे असं मी मानतो. कारण ते तिथं सीमा रक्षण करतात तेव्हा आपण उत्सव आणि सण अत्यंत आनंदात निर्विघ्नपणे साजरे करू शकतो.
त्यामुळे तेजस्वी गतिशील संघटन जे असतं ते विचारांनी बद्ध असतं, आचारांनी बद्ध असतं, सुविहित उपचारांनी बद्ध असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती झळाळी निर्माण करण्यासाठी आपल्या समोरचं ध्येय हे निश्चित आणि प्रकाशमान असावं लागतं, संघटित होऊन ते करावं लागतं. हाच विचार या पद्यामधनं आपल्यापर्यंत पोहोचतो.
सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर. उद्यम व्हावे यंत्रज्ञाने, शास्त्रशोध फलदायी व्हावे, भरभरून उत्पादन व्हावे, त्यासाठी जन जुळूनी यावे. संघटने विण होणे नाही, समजून घेऊ चला खरोखर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर. फुला फळांचे रानवनांचे, तगड्या हसऱ्या गावकऱ्यांचे, धनधान्याचे दुधामधाचे, गाव सजावे पुनश्च साचे. सजीव त्यांचे लोक संघटन, सर्वा आधी हवे तेच तर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर. बंधुभाव अन समानतेचे, असू दे नाते नवे समंजस, समरसता अन अभंग एकी, ज्या धर्माने होते बळकट, एक जात जे घट्ट जोडते, हिंदूपणाचे सूत्र निरंतर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर.
भारत भूचे कसे प्रशासन, परराष्ट्रांशी कैसे बंधन, कसे जागतिक संस्था चालन, कसे न्याय संस्था संचालन, या सर्वास्तव हवे संघटन, दूरदृष्टीचे आणि उच्चतर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर. भारत भू स्वातंत्र्य संगरी कोण कालचे होते रिपुजन, कोण आजचे आणि उद्याचे, कसे सैन्य दल करण्या रक्षण, या सर्वांची कशी बांधणी, अवलंबून असते कोणावर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. सहा समस्या एकच उत्तर, संघटने विण सारे दुस्तर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर. तेजस्वी गतिशील संघटन, सर्व दूर फलदायी सत्वर.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.